नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 14 जिल्ह्यातील नागरिकांचे सरसकट वीज बिल माफ, आत्ताच पहा यादीत नाव. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यानुसार शेतकऱ्यांना वीज बिलात मोठी सूट मिळणार आहे. तर या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तर उद्योग, ऊर्जा आणि कामगार मंत्रालयाने राज्य सरकारकडून महावितरण कंपन्यांना वीज बिलातून संपूर्ण सूट देण्यासाठी अनुदान वाटप करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतला आहे. तर या निर्णयानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या वीज बिलात मोठी सवलत मिळणार आहे. तर ही सवलत कशी असेल आणि कोणाला मिळेल याबद्दल अधिक तपशील पुढे दिला आहे. या योजनेचे मुख्य लाभार्थी हे शेतकरी असतील, विशेषतः कृषी पंपधारक शेतकरी, अनुसूचित जातींशी संबंधित वैयक्तिक लाभार्थी, आदिवासी समाजातील शेतकरी. तर मित्रांनो, या वर्गातील शेतकऱ्यांना वीज बिलात मोठी सवलत मिळणार आहे. तर या योजनेसाठी राज्य सरकारने मोठी आर्थिक तरतूद केली आहे. आदिवासी विकास मंत्रालयाने 2023साठी महावितरण महामंडळाला 200 कोटी रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले आहे. ही रक्कम विशेषतः कृषी पंपधारक आणि अनुसूचित जातींशी संबंधित वैयक्तिक लाभार्थ्यांना वीज दरात सवलत देण्यासाठी वापरली जाणार आहे. तर मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी जाणून घ्या. या योजनेची अंमलबजावणी महावितरण कंपन्यांमार्फत केली जाणार आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या वीज बिलात थेट सूट दिसणार आहे. त्यांना कोणतीही विशेष कार्यवाही करण्याची गरज नाही. मात्र योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे वीज कनेक्शन नियमित असणे आवश्यक आहे. तर या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी काही महत्त्वाची पावले उचलली जाणार आहेत. तर या योजनेबद्दल शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी व्यापक प्रचार मोहीम राबवली जाणार आहे. तर ग्रामपंचायत, कृषी कार्यालय आणि महावितरण कार्यालयामध्ये याबद्दल माहिती उपलब्ध केली जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या वीज बिलाची स्थिती तपासण्यासाठी आणि सूट मिळाली की नाही हे पाहण्यासाठी एक विशेष ऑनलाईन पोर्टल तयार केले जाईल. तर या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी एक विशेष तक्रार निवारण यंत्रणा स्थापन केली जाईल. तर या योजनेची प्रगती तपासण्यासाठी आणि आवश्यक ते बदल करण्यासाठी नियमित आढावा घेतला जाईल. तर वीज बिल माफी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची उपाययोजना आहे. तर यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होईल आणि त्यांना अधिक उत्पादन शेती करण्यास मदत होईल. विशेषतः आदिवासी आणि दलित शेतकऱ्यांना यामुळे मोठा फायदा होणार आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. त्यांच्याकडे अधिक पैसे शिल्लक राहतील, जे ते त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर, आरोग्यावर किंवा शेतीच्या आधुनिकीकरणावर खर्च करू शकतील. मात्र या योजनेचा यशस्वी अंमलबजावणी होणे महत्त्वाचे आहे. यासाठी सरकार, महावितरण कंपन्या आणि शेतकरी यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. तसेच या योजनेचा गैरवापर होऊ नये यासाठीही योग्य ती खबरदारी घेतली जावी. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.